वीस नोव्हेंबर रोजी लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव साजरा केला जात असून या अंतर्गत विधानसभा निवडणुकीसाठी मतदान केले जात आहे. भंडारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष रमेश डोंगरे यांनी सहकुटुंब मतदान केले आहे. सकाळी अकरा वाजतापर्यंत भंडारा जिल्ह्यात केवळ एकोणवीस पॉईंट चौवेचाळीस टक्के मतदारांनी मतदानाचा हक्क बजाविला. मतदानाची ही टक्केवारी कमी असल्याने प्रत्येक मतदाराने मतदान केंद्रावर जाऊन मतदान करून लोकशाहीच्या सर्वात मोठ्या उत्सवात सहभागी होण्याचे आवाहन माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रमेश डोंगरे यांनी दुपारी एक वाजताच्या सुमारास केले आहे. सायंकाळी पाच वाजतापर्यंत शंभर टक्के मतदारांनी मतदान करण्याचे आवाहन केले आहे.
माझे नाव रमेश दयाराम डोंगरे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष. आतापर्यंत वीसच टक्के मतदान झालेलं आहे, तरी माझी सर्व जनतेला आव्हान आहे की त्यांनी मत मतदान केंद्रावर जाऊन जास्तीत जास्त मतदान करावे ही विनंती.